नमस्कार, SquareMarathi मध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण समसारा या मूवीच्या प्रीमियर शो साठी आलो आणि आपल्यासोबत आहेत ईशा केसकर. त्यांना आपण जाणून घेऊयात त्यांचं काय मत आहे मूवी बद्दल.
खूपच इंटरेस्टिंग होती मूवी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंटिन्युअस एंगेजमेंट राहते, म्हणजे पुढे काय पुढे काय अशी उत्सुकता कंटिन्युअस राहते आणि बघावंसं वाटतं. ऋषीनी खूप छान काम केलंय, सायलीनी खूप गोड काम केलंय. गोष्टीबद्दल फार काही सांगता येणार नाही, पण कंटिन्युअस म्हणजे सलग सलग असं वाटत राहतं की कुठेतरी विनाश आहे का, जन्म आणि मृत्यू याची जी त्यांनी गोष्ट सांगितली ती फार उत्तमरित्या दाखवण्यात आली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट अनुभवावा. समसारा नाव आहे चित्रपटाचं आणि उद्यापासून तो प्रदर्शित होतोय सर्वत्र.
अशी अशी कन्सेप्ट मला वाटतं मराठीमध्ये पहिल्यांदाच ट्राय आउट केली, त्याच्याबद्दल काय बोलाल?
एकतर ज्या पद्धतीचं इमॅजिनेशन होतं डिरेक्टरचं ते खऱ्यात उतरवणं खूपच अवघड आहे, कारण तुम्ही बघितलं तसं खूप VFX shots आहेत, त्यामध्ये एक दैत्य त्यांनी उभा केला आहे आणि तो कोणाच्याही म्हणजे काय म्हणता येईल इमॅजिनेशनच्या पलीकडचा आहे, पण तेवढाच तो रॉ पण आहे जो आपल्याला ट्रेलरमध्ये पण दिसतो थोडा थोडा. तर मला आधी वाटलेलं की हे काय कार्टून सारखं होतंय का, पण तसं न होता त्यांनी ऍक्च्युली ॲनिमेशनचा वापर करून गोष्ट पुढे नेली, जे खरंच गरजेचं होतं ते तेवढं शूट करणं अवघड असतं कधी कधी आणि त्याचा कुठेही गैरफायदा घेतला असं नाही वाटलं. So that's very nice.
Thank you. मला वाटतं की याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपण पहिल्यांदाच अनुभवल्या, जसं की VFX एवढ्या छान लेवलला वापरले गेले आणि
यांनी खरंच डिसेंट काम केलंय आणि ते अचीव्ह करणं खूप अवघड आहे.
आणि पुढच्या पुढच्या भागासाठी किती एक्साइट?
खूप एक्सायटेड आहे, ॲज लॉंग एज ऋषी त्याच्यात आहे. जस्ट जोकिंग, पण असो पुढे पण गोष्ट वाढेल तसं मलाही बघायला आवडेल की what do they have to offer. That's very important.